रील व्हायरल करण्यासाठी लोक काय करतात याची कल्पना करणेही कठीण आहे एक व्हिडिओ अजूनही व्हायरल होत अस आहे ज्यामध्ये जोडप्याचा मूर्खपणा दिसून येत आहे आजच्या काळात सोशल मीडियावर असलेल्या लोकांपैकी जवळजवळ अर्धे लोक त्यांच्या रीलद्वारे सोशल मीडियावर प्रसिद्ध होऊ इच्छितात त्यांची नसीबी चमकू दे आणि लाखो लोक त्यांना फॉलो करू लागतात असा विचार करण्यात काही गैर नाही पण ही इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून रील्स बनवणे चुकीचे आहे जीवन खूप मौल्यवान आहे पण काही लोकांनी या जीवनापेक्षा रील्सना जास्त महत्त्व दिलं आहे आणि त्यांच्या मूर्खपूर्तीचे व्हिडिओ व्हायरल होत राहतात आताही एक व्हिडिओ व्हायरल होत आहे सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक दोडपे कालव्याजवळ उभे असल्याचे दिसत आहे कालव्याचा प्र पाण्याचा प्रवाह चांगला आहे चित्रपटामध्ये कोणीतरी नदीत पडते असे दिसत आहे